नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सुक्कं चिकन बनवतोय ग्रेव्हीवालं. त्यासाठी आपण इथे तीनशे ग्राम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला ह्याला मसाले लावून घेऊया. चवीनुसार मीठ लावूया, चिमूटभर हळद, अर्धा चमचा malvani मसाला, चिमूटभर धना पावडर घेतले ती घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आपण ह्याला दहा मिनिटं बाजूला ठेवूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आपली दहा मिनिटं झालेत आणि मसाले छान मुरलेले आहेत. आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. आपली कढई छान गरम झाले, आपण तेल ओतूया. एक मोठा चमचा आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल बघा आपलं छान गरम झालं आहे. आपण त्यामध्ये तेजपत्त्याची पानं घालूया. इथे सोलून ठेचून घेतलेला लसूण घेतला आहे चार पाच पाकळ्या, ते घालूया. परतवूया. लसणीचा कलर बघा हलकासा चेंज होत आलाय. आपण इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालूया. छान परतवून घेऊया. कांदा थोडासा आपण नरम होईपर्यंत परतवून घेऊया दोन तीन मिनटं. कांदा आपला छान नरम होत आलाय आणि कलर पण चेंज होत आलाय. आपण आता मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. छान एकजीव करूया तेलामध्ये. आता आपण ह्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण घालूया. झाकण उघडूया, परतून घेऊया. हे बघा तेलामध्ये आपलं चिकन छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. आपण मॅरिनेट करताना मसाले घातले त्या हिशोबाने आपल्याला मसाले घालायचे. इथे पाव चमचा हळद घेतले ती घालूया. एक चमचा malvani मसाला, इथे चिकन मसाला घेतलाय अर्धा चमचा, तो घालूया. अर्धा चमचा धना पावडर, एकजीव करूया. मसाले आपले छान परतलेले आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय एक वाटी भरून, ते घालूया. छान मिक्स करूया. अगदी सोपी पद्धत आहे आणि छान लागतं. छान मिक्स करून घेऊया. तेल सुटायला सुरुवात झाले, आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण पाणी घालूया. इथे आपण एक ग्लास कोमट करून पाणी घेतलंय, ते घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आपण सुरुवातीला मीठ घातलंय, त्याच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करूया छान. आता दहा मिनिटं आपण चिकन शिजवून घेऊया. आपली दहा मिनिटं झाले, आपण चिकन शिजलंय का पाहूया. हे बघा, छान आपलं चिकन शिजलेलं आहे आणि तरी पण छान आले. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. आता आपण कोथिंबीर घालूया, छान मिक्स करूया. हे बघा, छान आपलं सुक्कं चिकन बनवून तयार झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण छान झाले. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.